हाय, नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि आपण how to inculcate art in students, म्हणजे लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना किंवा मुलांना जनरल कलेकडे कसं वळवावं किंवा आपण कलेशी कसं जवळीक साधावी या सध्याच्या ए आयच्या काळात असं आपण बघतोय. त्याच्यासाठी मी दहा प्रोजेक्ट करायचं सगळ्यांना सांगितलेलं आहे, कमिट केलेलं आहे आणि हा नववा प्रोजेक्ट आहे, नववा व्हिडिओ आहे. ओके, तर आज आपण काय करणार आहोत, तर आत्तापर्यंत आपण बऱ्याच सेन्सेस एक्सप्लोर केलं, म्हणजे आपण बऱ्याच टेक्स्चर बघितलं, कलरचे खेळलो, नंतर शेप्स बघितले, स्टोरी ऐकली, म्युझिकचं केलं. तर हे सगळ्या गोष्टी करत असताना आता बरंचसं करून झालं आहे आपलं. ओके, आता हे सगळं गोष्ट आपल्याला जॉईन करायची. तर <laughs> चांगली गोष्ट अशी आहे की आज पण आपण एक खेळ खेळणार आहोत. आज मी तुम्हाला डेमो दाखवणार नाही आहे, आज आपण मी तुम्हाला तो खेळ सांगणार आहे, तो तुम्ही तुमचा करायचा आहे आणि त्याच्यावरनं चित्र काढायचे. ओके, तर ठीक आहे, मग चला फ्रेंड्स, चलो चालू करूया. First of all step one, step one काय आहे, तर तुम्हाला असा एखादा तुमच्या ट्रिपचा फोटो घ्यायचा आहे. आता अर्थातच पेरेंट्सनी लहान मुलं असतील तर त्यांना द्या एखादा फोटो, तुमच्या ट्रिपचा फोटो, तुमचा पर्सनल फोटो पाहिजे. ओके, तर हा माझा फोटो आहे. आता ह्याच्यात माझे मिस्टर आणि माझी मुलगी आहे, आम्ही भूतानला गेलो होतो, तिथला फोटो आहे. तो फोटो नीट बघा. आता जेव्हा तुम्ही फोटो एखादा बघाल तेव्हा त्या फोटोतलं शेप्स, रंग वगैरे सगळं तुम्ही ऑब्झर्व करणारच आहात, हे मुलांना सांगाच. त्याच्यात तुम्हाला काय चूज करायचं आहे, स्टेप टू, त्या फोटोतले दोन कुठलेही कलर तुम्हाला चूज करायचे, मला आवडलेले दोन कलर्स त्यातले चूज करायचे. ठीक आहे, आता स्टेप थ्री, गेमची स्टेप थ्री काय आहे, तर आता हा जो कलर तुम्ही चूज केलाय, आता मी कुठला चूज केला, अर्थातच तुम्ही म्हणाल की हां तू ही येलो करेल चूज, येलो, आणि मी पिंक चूज केलाय, जो मुलीनी घातलाय कलर, तो ड्रेस, तो चूज केलाय कलर मी, आणि मागचा पण, असे दोन केलेत. आता ह्या दोन कलरमधला एक कलर चूज करायचा, अजून एक ह्याच्यातला एक चॉईस करायचा. आणि किंवा तुम्ही असं करू शकता, चिठ्ठ्या टाकू शकता अजून गेम इंटरेस्टिंग करायला, आणि त्यातली एक पिक करू शकता की हा आजचा कलर. स्टेप थ्री, नीट लक्ष द्या हा, नीट लक्ष द्या. आता काय केलं आपण, फोटो बघितला, त्याच्यात आवडता कलर चूज केला, आणि आता स्टेप थ्री आहे, अजून कशाला कनेक्ट करायचं आहे, तर ह्या कलरशी रिलेटेड फूड मेमरी शोधायच्या, ह्या कलरशी रिलेटेड एखादा आवडता पदार्थ शोधायचा आहे. ओके, आता पिंक म्हणल्यावर पिंक थोडासा अवघड आहे. ॲक्च्युली पिंकमध्ये मला बिस्किटं आठवतात, बिस्किट आठवतात, म्हणजे ती क्रीमची बिस्किट असतात ना, त्यातलं मधलं क्रीम असलेलं तो वास आणि ती बिस्किट आठवतात. अजून मला काय आठवतं, हां मला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आठवतं आणि पिंक कलर म्हणल्यावर लिपस्टिक आठवते. अजून बार्बी किंवा बार्बीचे फ्रॉक्स किंवा ते बार्बीचे मूवीज असतात ना, त्याच्यात सगळं पिंक पिंक असतं बघा, <laughs> ते आठवतं. किंवा चेरी ब्लॉसम ट्री आठवते. तुम्ही लिस्ट करू शकता की काय काय आठवतं तुम्हाला. हे सगळे शब्द तुम्ही लिहून काढा. ओके, आता ह्या शब्दांमध्ये जे कॉमन येईल काहीतरी, म्हणजे दोन कुठले तरी, आता माझं कसं आलंय, आईस्क्रीम आलंय आणि चेरी ब्लॉसम ट्री आलंय. आता हे मी थोडा विचार केलाय, ह्याच्या ह्या शब्दातले दोन कुठले तरी चूज करायचे शब्द. ओके, तर माझं आईस्क्रीम जे आलंय ते आता असं पाहिजे, असा पदार्थ पाहिजे की त्याला कुठला तरी इमोशन किंवा कुठला तरी ऋतू, बघा हा, कुठला तरी सीझन तुम्ही कनेक्ट करू शकाल. खूप कॉम्प्लिकेटेड होत चाललंय मला माहिती आहे, पण शेवटचे दोन प्रोजेक्ट तरी कॉम्प्लिकेटेड करायला हवेत ना आपल्याला, म्हणून, कारण सगळे सेन्सेस आता आपल्याला कनेक्ट करायचे. आता आपण काय काय केलं मी परत स्लोली सांगते. आपण फोटो घेतला, त्या फोटोमधले दोन कलर चूज केले, त्या दोन कलरमधले एक कलर निवडला, त्या कलरशी रिलेटेड मेमरीज, फूड मेमरीज आधी बघितल्या त्यातले, आणि किंवा जनरल मेमरीज बघितल्या. फूड मेमरीजमध्ये मला स्ट्रॉबेरी चे आठवलं आणि बिस्किट आठवलं, क्रीमचं, पिंक कलरचं, कलरशी रिलेटेड, कारण तो स्ट्रॉबेरीचा जो आईस्क्रीम आहे ते पिंक कलरचं, त्या रिलेटेड अगदी तसाच्या तसा कलर पाहिजे असं नाही, मला तो आत्ता आठवला तो आला. आणि अजून काय आठवलं, चेरी ब्लॉसम ट्री आठवली, कारण त्याचा साधारण तो कलर असतो. आणि काय आठवलं मला, तर बार्बीचं पिंक पिंक सगळं असतं ना, म्हणून ते आठवलं. ओके, तर असं चार पाच गोष्टी आठवल्या. लहान मुलांना तुम्ही डोळे मिटून शांत बसू द्यात आणि सांगा की तुला कुठलं आठवतंय, काय आठवतंय. हां, इथपर्यंत झालं, हा गेम इथपर्यंत झाला. आता पुढची गंमत काय, आता ही थोडीशी अवघड आहे. ह्या शब्दांशी रिलेटेड सीझन काढायचा आहे तुम्हाला. काय बघा, हे थोडंसं डोक्याचं काम आहे, पण मुलं करतील पटापट, त्यांना थोडा वेळ द्या, नक्की करतील. आणि तुम्ही पण करू शकता, तुम्हाला पण गंमत येईल यार, तुम्ही तुमचं पण तपासून पाहू शकता. तर आपण ह्याच्यात काय केलं, सेन्सेस एकत्र करून त्यांचं कनेक्शन लावायचा प्रयत्न केला आणि त्याला आपण पेंटिंगपर्यंत आणणार आहोत. आता मी सोप्पं घेतलं आणि तुम्ही पण सोपं घ्या, कॉम्प्लिकेटेड जरी हा गेम असला तरी एखादी सोपी गोष्ट घ्या, ऑब्व्हियस गोष्ट घ्या, क्लिशे गोष्ट घ्या. काय आहे तर माझ्यासाठी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आहे. स्ट्रॉबेरी आईस्क्रीम काय असतं, थंड. थंडाचा काय ऋतू आहे, थंडी.
पण मी जास्त कनेक्ट केलं, जास्त मला वाटतंय की थंडी म्हणजे आपल्या इथली पुण्यातली थंडी नको मला, मला थंडी म्हणजे बर्फातली थंडी हवी, कारण मी तिथे गेली आहे. आता तुमची लहान मुलांना तसा एक्सपिरियन्स नसेल, पण त्यांना नुसतं थंडीत कुडकुडणारी थंडी कधीतरी वाजली असेल, तापातली थंडी वाजली असेल, कसं काहीही जे त्यांना आठवत असेल ते त्यांनी चूज करायचे आणि त्याच्यावर पेंटिंग करायचे, त्याच्यावर चित्र काढायचे. आणि ह्या वेळेस मी चित्राचा डेमो देणार नाही की असं काढा तसं काढा, मी फक्त तुम्हाला ही एक्झाम्पल्स देऊ शकते. मी थंडी म्हणल्यावर मी असे बर्फाचे डोंगर काढू शकते, ही माझी लँडस्केप पेंटिंग आहेत, मी असे बर्फाचे डोंगर काढू शकते. किंवा मी नुसता ब्लू कलर देऊ शकते, थंड म्हणल्यावर मी नुसता ब्लू करू शकते, किंवा मी नुसतं बर्फ म्हणजे नुसता कोरा कागद दाखवू शकते. This is very lazy and lame, अतिशय हे की काहीच करायचं नाही, नुसता पांढरा कलर, पण ते सुद्धा सुचायला पाहिजे. आता मी सांगितलंय म्हणून ते नाही, पण ते सुचा सुद्धा सुचायला पाहिजे, ती आयडिया सुचायला पाहिजे आणि सांगता आलं पाहिजे की हा कोरा कागद आहे, हाच बर्फ आहे माझ्यासाठी, किंवा एखादा बर्फाचा तुकडा, हा बर्फ सीझन थंड सीझन आहे, किंवा थंडीशी रिलेटेड अजून काहीतरी तुम्हाला असंही होऊ शकतं की काही काही मुलांना थंडीशी रिलेटेड शेकोटी आठवू शकते आणि ते शेकोटीचं चित्र काढू शकतात. ओके, तर तुम्ही असं काहीही कनेक्ट करून काढायचे. किती स्टेप्स झाल्या आपल्याला? पाच स्टेप्स आहेत, त्या एकमेकांशी कनेक्ट करायचं आहे आणि फायनल काय चित्र येईल ते काढायचे. तर मला नक्की चित्र टाका तुम्ही, मला अजूनही तुम्ही चित्र टाकत नाही आहे सगळेजण. चित्र ह्याच्यावर टाका, कमेंट करा. आणि माझा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, nine eight nine eight nine zero zero three zero nine one three. तुम्हाला हा नंबर माहिती आहे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता, मला चित्र पाठवू शकता लहान मुलांची, आपण कनेक्ट करू शकतो, गप्पा मारू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा प्रोजेक्ट सगळ्यांनी करून बघा, मज्जा येईल तुम्हाला, मला तर खूप मजा आली. आणि शेअर करा आवडला असेल तर, बाकीच्यांना पण मदत होईल, आवडेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदाच तुम्ही आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आधीचे आठ व्हिडिओ बघा. आधीचे भरपूर व्हिडिओ मी टाकलेले आहेत, इंग्लिशमध्ये पण आर्टिस्टचे व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत, ज्यांनी बघितले नसतील त्यांनी बघा. बँकॉकचा आहे, गोग्याचा आहे, मोनेचा आहेत व्हिडिओ, आपले गायतोंड्यांचे आहेत, बेंद्रे आहेत, अमृता शेरगिलची पेंटिंग आहेत, अशी बरेच आर्टिस्टचे मी व्हिडिओज केलेले आहेत ऑलरेडी पूर्वी, चार पाच वर्षापूर्वी. तर ते तुम्ही नक्की बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. लहान मुलांना पण दाखवू शकता, तुमच्या मुलांना, त्यांना जास्तीत जास्त ज्ञान आणि जास्तीत जास्त त्यांनी कामं, लोकांची चित्र सगळं बघितलं पाहिजे. चलो, टाटा, बाय बाय.